नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशेवा. या पाठमध्ये आपण दहा ते तेरा डिसेंबर या दरम्यानचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रा-, प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. टाइम मासिकचा पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर योग्य पर्याय ड डोनाल्ड ट्रम्प. तर डोनाल्ड ट्रम्प हे बघा अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष बनले असून यांना बघा टाइम मासिकचा पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार बघा जाहीर झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत जेवढ्यांना बघा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा प्रदान झालेला आहे तेवढ्यांची लिस्ट आपण इथे कव्हर करणार आहोत. तर पहिला आहे दोन हजार वीसचा. तर दोन हजार वीसचा कमला हॅरिस आणि जो बायडन. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अगोदर बघा जो बायडन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते आणि यांनाच बघा दोन हजार वीसचा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार एकवीसचा इलॉन मस्क यांना, दोन हजार एकवीसचा इलॉन मस्क यांना, दोन हजार बावीसचा व्लादिमीर झेलेन्स्की यांना, दोन हजार तेवीसचा टेलर स्विफ्ट यांना आणि आता दोन हजार चोवीसचा डोनाल्ड ट्रम्प यांना बघा जाहीर झालेला आहे. कोणता तर टाइम मासिकचा पर्सन ऑफ the year पुरस्कार. आता डोनाल्ड ट्रम्प यांना दुसऱ्यांदा हा बघा पुरस्कार मिळालेला आहे, दुसऱ्यांदा. याच्या अगोदर, अ, दोन हजार सोळा साली बघा त्यांना पर्सन ऑफ the year पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते. कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत अमेरिकेचे? तर सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष आहेत. एवढ्या गोष्टी त्यांच्या बाबतीतच्या लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विश्वविजेता कोण बनलेला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न, I am P करून ठेवा, स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, याबाबत थोडीशी माहिती देखील आपण एक्स्ट्रा पाहणार आहोत, परंतु याचं उत्तर सांगण्या अगोदर <clears throat> हा प्रश्न नीट लक्षपूर्वक आणि महत्त्वाचा आहे बघा, याची माहिती देखील तुम्हाला वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. तर जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विश्वविजेता कोण बनलेला आहे? तर पर्याय क डी गुकेश. भारताचा बुद्धिबळपटू आहे बघा डी गुकेश हा जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विश्वविजेता बनला आहे. कोणाला हरवत? तर चीनचा डिंग लिरेन, चीनचा डिंग लिरेन आहे बघा, याला हरवत विश्वविजेता बनला आहे डी गुकेश. आणि असं करणारा तो दुसरा भारतीय बनला आहे बघा, दुसरा भारतीय.
पहिला भारतीय कोण आहे तर विश्वनाथन आनंद यांच्यानंतर अजिंक्यपद स्पर्धेचा विश्वविजेता दुसरा कोण तर डी गुकेश. पहिला आहे विश्वनाथन आनंद. कोणाला हरवलाय? डिंग लिरेनला हरवलाय. त्यानंतर बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण जर विचारलं तर डी गुकेशच असणार आहे बघा. सर्वात तरुण जरी विचारलं तरी डी गुकेश. आणि कितवा भारतीय तर दुसरा भारतीय ठरलेला आहे. जर आपण ग्रँडमास्टर पाहिला, डी गुकेश भारताचा कितवा ग्रँडमास्टर आहे तर साठवा ग्रँडमास्टर आहे बघा डी गुकेश भारताचा. कितवा? साठवा. आता सध्या भारताचे ग्रँडमास्टर किती आहेत? पंच्याऐंशी. बघा पंच्याऐंशी. पंच्याऐंशीवा कोण आहे तर पी श्याम निखिल हा भारताचा पंच्याऐंशीवा ग्रँडमास्टर आहे. जर राज्य विचारलं डी गुकेश तर डी गुकेश हा तमिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. तमिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राचा माधव चॅम्पियन सॉरी संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय अ डॉक्टर माधव गाडगीळ. तर डॉक्टर माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. इथे सामंत हार्वे हे नाव दिसत आहे बघा, तर त्यांना बुकर पुरस्कार बुकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे बघा. ऑर्बिटल या कादंबरीसाठी बुकर पुरस्कार हा सामंता हार्वे यांना बघा जाहीर झालेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केले जाणार आहेत? तर खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीस हे लद्दाख आणि जम्मू आणि काश्मीर, म्हणजे पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच लद्दाख आणि जम्मू काश्मीर या दोन्ही केंद्रशासित प्रदेशामध्ये खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीस हे बघा आयोजित केले जाणार आहेत. आता इथे उत्तराखंड हे ऑप्शन दिसत असेल तर उत्तराखंड या ठिकाणी बघा अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस या बघा आयोजित केल्या जाणार आहेत. दोन हजार पंचवीसच्या अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा या आयोजित केल्या जाणार आहेत उत्तराखंड या ठिकाणी. आणि खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीस या लद्दाख आणि जम्मू काश्मीर या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी I चे कार्यकारी सचिव कोण बनलेले आहेत? याचं उत्तर सांगण्या अगोदर याचे बी सी सी आयचे सचिव कोण होते तर जय शहा हे बी सी सी आयचे स सचिव होते, परंतु त्यांची I C सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर हे पद रिक्त होते आणि या पदावर आता रॉजर बिनी, जे बघा भा बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत, यांनी देवजित सैकिया, पर्याय अ देवजित सैकिया यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळ कार्यकारी सचिवपदी नियुक्ती केलेली आहे. इथे चार प्रश्न आपले कव्हर आहेत बघा, महत्त्वाचे चार प्रश्न, ते कोणकोणते तर आपण पाहूया. सर्वात अगोदर I C सीचे सर्वात तरुण आणि पाचवे भारतीय अध्यक्ष बनलेले आहेत जय शहा. इथे तीन प्रश्न झाले बघा. I C सीचे अध्यक्ष कोण बनले? जय शहा. सर्वात तरुण अध्यक्ष कोण? जय शहा. भारताचे कितवे अध्यक्ष आहेत तर पाचवे अध्यक्ष आहेत. यांच्यावर एक प्रश्न झाला. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी. यांच्यावर दोन प्रश्न झाले. त्यानंतर बी सी सी आयचे कार्यकारी सचिव कोण बनले? जय शहा यांच्यानंतर तर देवजित सैकिया हे सध्या बी सी सी आयचे कार्यकारी सचिव म्हणून नियुक्त झालेले आहेत. इथे झाला तिसरा प्रश्न. शम्मी सिल्वा, शम्मी सिल्वावर चौथा प्रश्न आहे. काय आहे तर आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर शम्मी सिल्वा हे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत. आता या सर्वांची स्थापना आणि मुख्यालय आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर घेऊया B C C I. B C C आयची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावीस साली, मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. आणि बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी हे बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर I C C, I C सीची स्थापना झाली होती एकोणीसशे नऊ साली, मुख्यालय आहे दुबई यू ए ई या ठिकाणी आणि अध्यक्ष कोण आहेत? जय शहा. त्यानंतर शम्मी सिल्वा हे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्याची स्थापना झाली होती एकोणीसशे त्र्याऐंशी, ज्या वर्षी बघा भारताने विश्व वर्ल्ड कप बघा आपला वर्ल्ड कप पटकावला होता बघा एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देव यांच्या कपिल देव यांच्या सॉरी कपिल देव हे बघा त्यावेळी कर्णधार होते, त्यांच्या नेतृत्वात एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारताने विश्व सॉरी वर्ल्ड कप हा बघा पटकावला होता. याची स्थापना झाली होती एकोणीसशे त्र्याऐंशी साली, मुख्यालय आहे दुबई यू ए ई या ठिकाणी. पुढचा सहावा प्रश्न आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरास कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन च्या परिसरास कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर ते होणार कोणत्या ठिकाणी आहे तर हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर ते पार पडणार आहे बघा दिल्ली या ठिकाणी. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे दिल्ली या ठिकाणी पार पडणार असून त्याचे अध्यक्ष कोण आहेत तर तारा भवाळकर हे त्याचे अध्यक्ष आहेत. स्वागताध्यक्ष कोण आहेत तर शरद पवार. शरद पवार हे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. आणि हे जे काही संमेलन होणार आहे बघा तर त्या संमेलनाच्या परिसरास कोणाचे नाव देण्यात आलेले आहे तर पर्याय अ छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे त्या संमेलनाच्या परिसरास बघा देण्यात येणार आहे. किती वेळ असणार आहे? अठ्ठ्याण्णवे. दिल्ली या ठिकाणी होणार आहे. तारा भवाळकर अध्यक्ष आहेत, शरद पवार स्वागत अध्यक्ष आहेत आणि या परिसरास छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात येणार आहे, सॉरी देण्यात आलेले आहे.
आता इथे तुम्हाला एक प्रश्न देतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी भरले होते आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, मुख्यमंत्री कार्यालयात स-, प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क अश्विनी भिडे. तर अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्री कार्यालयात प्रधान सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर श्रीकर परदेशी हे नाव देखील लक्षात ठेवायचे आहे, कारण यांची मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेशी हे बनलेले आहेत. त्यानंतर राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत, राहुल नार्वेकर. पुढचा आठवा प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर कोणत्या संस्थेने नर्मदा नदीचा अभ्यास करण्यासाठी, कोणत्या नदीचा तर नर्मदा नदीचा अभ्यास करण्यासाठी centre for Narmada river basin management सुरू केलेले आहे? तर पर्याय ड I I T Gandhinagar. तर I I T Gandhinagar या संस्थेने नर्मदा नदीचा अभ्यास करण्यासाठी centre for Narmada river basin management हे सुरू केलेले आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील टेकवडी हे महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम ठरलेले आहे? तर पर्याय क पुणे. तर पुणे जिल्ह्यातील टेकवडी हे जे काही आहे बघा, तर ते महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम ठरलेले आहे. आता टेकवडी हे दुसरे सौरग्राम ठरलेले आहे, तर सातारामधील कोणते पहिले सौरग्राम ठरलेले आहे? तर बघा मन्याची वाडी. मन्याची वाडी हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम ठरलेले आहे आणि त्यानंतर आता टेकवडी हे महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम ठरलेले आहे. मन्याची वाडी सातारा आणि पुणे टेकवडी. दहावा प्रश्न आहे, रशियात तयार झालेली कोणती युद्धनौका भारतीय नौदलात दाखल झालेली आहे? तर पर्याय अ I N S Tushil. I N S Tushil ही रशियात तयार झालेली युद्धनौका बघा भारतीय नौदलात दाखल झालेली आहे. कशात दाखल झाली आहे? तर भारतीय नौदल. तर भारतीय नौदल प्रमुख कोण आहे? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदल प्रमुख आहेत. राजनाथ सिंह कोण आहेत? राजनाथ सिंह. तर राजनाथ सिंह भारताचे संरक्षण मंत्री आहेत. त्यानंतर दुसरे सी डी एस कोण आहेत भारताचे? तर सी डी एस आहेत बघा अनिल चौहान. पहिले होते जनरल बिपिन रावत, त्यानंतर अनिल चौहान हे भारताचे दुसरे सी डी एस बनलेले आहेत. पुढचा आहे अकरावा प्रश्न, अमेरिकेत कोणता शब्द हा वर्ड ऑफ the year दोन हजार चोवीस ठरलेला आहे? तर पर्याय ड पोलरायझेशन. पोलरायझेशन हा अमेरिकेत शब्द बघा वर्ड ऑफ the year ठरलेला आहे. त्यानंतर ऑक्सफर्ड डिक्शनरीने कोणता शब्द वर्ड ऑफ the year ठरवलेला आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. कालच आपण हा प्रश्न पाहिलेला आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर फिफा वर्ल्ड कप दोन हजार तीस चे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर फिफा वर्ल्ड कप हा बघा दर चार वर्षांनी भरवला जातो.
या अगोदर कोणत्या वर्षी भरवण्यात आला होता? तर दोन हजार बावीस साली. दोन हजार बावीस साली बघा फिफा वर्ल्ड कप हा कतार या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसचे कतार या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते आणि त्यावेळी अर्जेंटिना या अर्जेंटिना या संघाने बघा कतार या ठिकाणी पार पडलेल्या फिफा वर्ल्ड कपचे बघा आयोजन सॉरी आयोजन नाही विजेतेपद पटकावले होते. कोणी? तर अर्जेंटिना या संघाने. आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस साली दर चार वर्षांनी भरवण्यात येते. त्यानंतर दोन हजार बावीस साली आवृत्ती पार पडली आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस साली कितवी आवृत्ती पार पडणार आहे? तर तेविसावी. दोन हजार बावीस साली बावीसावी आवृत्ती पार पडली होती, दोन हजार सव्वीस साली तेविसावी आवृत्ती पार पडणार आहे. आता ती त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? तर बघा कॅनडा, मेक्सिको आणि युनायटेड स्टेट्स तीन देशांमध्ये दोन हजार सव्वीसची आवृत्ती ही बघा पार पडणार आहे. कोणकोणत्या? तर कॅनडा, मेक्सिको, युनायटेड स्टेट्स या तीन देशांमध्ये तेविसावी दोन हजार सव्वीसची फिफा वर्ल्ड कपची आवृत्ती पार पडणार असून दोन हजार तीसचे आयोजन आता कोणत्या देशात केले जाणार आहे? तर बघा स्पेन, मोरोक्को, पोर्तुगाल या तीन देशांमध्ये दोन हजार तीसचे आयोजन केले जाणार आहे. दोन हजार सव्वीस आणि दोन हजार तीस वेगवेगळं आहे बघा, नीट लक्षपूर्वक सांगायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार सव्वीसचे आयोजन कॅनडा, मेक्सिको, युनायटेड स्टेट्स आणि दोन हजार तीसचे आयोजन स्पेन, मोरोक्को, पोर्तुगाल या तीन देशांमध्ये केले जाणार आहे. दोन हजार चौतीस सौदी अरेबिया, दोन हजार चौतीसचे आयोजन सौदी अरेबिया या देशामध्ये केले जाणार आहे. आता प्रथम आवृत्ती ही कोणत्या वर्षी भरवण्यात आली होती किंवा आयोजित करण्यात आली होती? तर एकोणीसशे तीस साली पहिली आवृत्ती पार पडली होती आणि त्यावेळी विजेते कोण होते? तर उरुग्वे. उरुग्वे हा संघ बघा पहिल्या आवृत्तीचा विजेता होता बघा उरुग्वे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, सर्वाधिक वेळा फिफा वर्ल्ड कपचे विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावलेले आहे? तर ब्राझील. ब्राझीलने बघा सर्वाधिक वेळा फिफा वर्ल्ड कपचे विजेतेपद पटकावलेले आहे. त्यानंतर हे झालं पुरुषांचं. आता महिलांचा जो काही फिफा वर्ल्ड कप आहे तर तो दोन हजार सत्तावीस साली होणार आहे आणि त्याचे आयोजन कोणत्या देशात बघा करण्यात येणार आहे? तर त्याचे आयोजन ब्राझीलमध्ये करण्यात येणार आहे. बघा महिलांचा जो काही फिफा वर्ल्ड कप आहे तर त्याचे आयोजन ब्राझील देशामध्ये करण्यात येणार आहे. इथे दुसरा एक प्रश्न कुठला विचारला जाऊ शकतो, एकतर त्याचे मुख्यालय विचारले जाईल किंवा त्याचे अध्यक्ष विचारले जातील. तर मुख्यालय आहे ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. आणि जियानी इन्फेंटिनो जियानी इन्फेंटिनो हे फिफाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. कोणी हरियाणा राज्यात शंभर दिवसांची टीबी निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे? तर हरियाणा तर हरियाणा राज्यामध्ये पर्याय जे पी नड्डा, जे बघा बी जे पीचे अध्यक्ष आहेत जे पी नड्डा यांच्या हस्ते बघा टी सॉरी यांनी टीबी निर्मूलन मोहीम ही बघा हरियाणा राज्यात सुरू केलेली आहे. कोणी? जे पी नड्डा यांनी. हरियाणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? नायब सिंह सैनी हे हरियाणा हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत. चौदावा प्रश्न आहे, जोधपूर राजस्थान येथे गृहमंत्री अमित शहा यांनी कोणाच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण केले? सॉरी अमित शहा यांनी कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केले? तर पर्याय ड सरदार वल्लभभाई पटेल. तर जोधपूर राजस्थान, आता राजस्थानचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भजनलाल शर्मा हे राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. आणि या राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी गृहमंत्री अमित शहा, कोण आहेत गृहमंत्री भारताचे? तर अमित शहा. आणि यांच्याच हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. आता सरदार वल्लभभाई पटेल यांच्यावर आणखीन एक महत्त्वाचा पुतळा आहे जो बघा गुजरात राज्यामध्ये आहे. बघा गुजरात, जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा गुजरात राज्यामध्ये आहे. कोणत्या ठिकाणी? तर राजपिपळा या ठिकाणी आहे. त्याची उंची किती आहे? तर एकशे ब्याऐंशी मीटर एवढी त्याची उंची आहे. बघा सरदार वल्लभभाई पटेल, ज्याचं नाव आहे बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी, जो बघा गुजरात राज्यामध्ये आहे, जो जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून बघा. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने महसूल सचिवपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय ब अजय सेठ. अजय सेठ यांची केंद्र सरकारने महसूल सचिवपदी बघा नियुक्ती केलेली आहे. सोळावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था क्यू एस क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील विद्यापीठांमध्ये अव्वल ठरलेली आहे? तर पर्याय ब I I T Delhi. तर I I T Delhi ही बघा क्यू एस क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील विद्यापीठांमध्ये अव्वल ठरली असून जगातील प्रथम विद्यापीठ कोणते ठरलेले आहे? तर टोरंटो विद्यापीठ हे जगातील प्रथम विद्यापीठ म्हणून बघा ठरलेले आहे. कोणते? तर टोरंटो विद्यापीठ हे जगातील प्रथम विद्यापीठ ठरलेले आहे. एवढ्या महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत या बाबतीत. पुढचा सतरावा प्रश्न आहे, रागेंद्र सॉरी राजेंद्र मेघवार हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनले आहेत? तर पर्याय क पाकिस्तान. पाकिस्तान देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी कोण बनले? तर राजेंद्र मेघवार हे बनलेले आहेत. शाहबाज शरीफ, शाहबाज शरीफ हे बघा पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत बघा, पंतप्रधान. पुढचा अठरावा प्रश्न आहे, विजयवाडा येथून कोणाच्या हस्ते ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ करण्यात आला? तर पर्याय क केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते विजयवाडा येथून ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आता विजयवाडा हे आंध्र प्रदेशमधील बघा शहर आहे. आता आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, अमेरिकेतील नेब्रास्काने कोणती तारीख महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केलेली आहे? तर पर्याय अ सहा डिसेंबर. तर सहा डिसेंबर ही तारीख अमेरिकेतील नेब्रास्काने बघा महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून बघा घोषित केलेली आहे. पुढचा विसावा प्रश्न आहे, W T A player of the year दोन हजार चोवीस म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब अरिना सबलेंका. अरिना सबलेंका यांची W T A player of the year दोन हजार चोवीस म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा आहे एकविसावा प्रश्न, भारत देश कोणत्या वर्षापर्यंत स्वतःचे अंतराळ स्थानक उभारणार आहे? तर पर्याय क दोन हजार पस्तीस पर्यंत भारत हा स्वतःचे अंतराळ स्थानक उभारणार आहे. पुढचा बावीसावा प्रश्न आहे, युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेला आहे? तर भारताचा माजी कर्णधार, ज्याने बघा दोन हजार अकराचा आणि दोन हजार सातचा महत्त्वाचा विश्वकप जिंकून दिला आहे आणि हाच एम एस धोनी आता युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर बनलेला आहे. पुढचा तेविसावा प्रश्न आहे, जागतिक मानवी हक्क दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय अ दहा डिसेंबरला. दहा डिसेंबरला जागतिक मानवी हक्क दिन हा बघा साजरा करण्यात आला असून ही जी काही यावर्षीची थीम आहे बघा ती काय आहे? तर our rights, our rights our future right now. Our rights our future right now ही यावर्षीची थीम आहे जागतिक मानवी हक्क दिनानिमित्तची. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, कोणत्या कलमाद्वारे विरोधी पक्षाने सभापती जगदीप धनखड यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव हा सादर करण्याची नोटीस राज्यसभेत दिलेली आहे? तर पर्याय अ सदुसष्ट बी. सर सदुसष्ट बी या कलमाद्वारे विरोधी पक्षाने सभापती जगदीप धनखड यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव सादर करण्याची नोटीस राज्यसभेत दिलेली आहे. इथे प्रश्न विचारला जातो, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती असून राज्यसभेचे सभापती कोण आहेत? तर जगदीप धनखड हे आहेत. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.